जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय लहुजी. आज अ, आपले माननीय मुख्याधिकारी बापट साहेब यांच्यावर सविस्तर ऑल इंडिया पॅन्थर टीमची चर्चा झाली. विषय आमचा असा होता की अ, अण्णाभाऊ साठे यांची अ, उद्या जयंती आहे, तर आपण बाबासाहेबांच्या स्मारकाच्या समोर जे पूर्णाकृती त्यांचा पुतळा जो चाललेला आहे, तर तो अजून झाला नाही नसून त्याचे काम चालू आहे. त्यामुळे सविस्तर चर्चा झालेली आहे आणि अर्धाकृती जो पुतळा अण्णाभाऊ साठेंचा होता तो आत्ता राजवाडा येथे चौपाटी शेजारी जे जे आपली जुनी नगरपालिका आहे या ठिकाणी अ, अभिवादन करण्यासाठी सर्व चळवळीतील पदाधिकारी व सर्व नेते मंडळी या ठिकाणी अ, आपल्याला अभिवादन करायला जाणार आहे. तरी सातारा शहरातील, सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ऑल इंडिया पॅन्थरतर्फे मी आवाहन करतो की उद्या जो आपला अण्णाभाऊ साठेची जयंती आहे, तर अभिवादनासाठी सर्वांनी अ, आपल्या नगरपालिका अ, जी जुनी नगरपालिका आहे चौपाटी लगत असलेली, या ठिकाणी सर्वांनी अभिवादन करायचं आहे. दुसरा विषय असा आहे की जे आपण उद्याची मिरवणूक जी काढणार आहोत ती प्रत्येक गल्लोगल्लीतनं जी मिरवणूक आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून थेट परत ह्याच रस्त्याने अ, आपण अ, राजवाडा व राजवाड्यातून अ, आपल्या अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करून त्याच रस्त्याने परत आपण हाय अशी मिरवणूक वळवून आपापल्या अ, पेठेमध्ये जायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे टायमिंग आहे, प्रशासनाला आपण साथ देऊया. टायमिंगच्या जो टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगनुसारच आपण मिरवणुकीचं सगळे प्रयत्न करून व्यवस्थित मिरवणूक पार पडतील आणि आपण अ, प्रशासनाला साथ देऊया. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय लहुजी.